हॅलो guys, आज मी जिजामाता झाले. माझा video आवडला तर मला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मी एक दोन कडव्याचं shivaji बाळावर गाणं म्हणते. पहिल्या दिवशी राज दरबारी आले वर्षाला असे खेतरी. पहिल्या दिवशी राज दरबारी आले वर्षाला असे खेतरी. बाळ shivaji पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ shivaji पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी वाजला घंटा, साऱ्या नगरीत आनंद मोठा. दुसऱ्या दिवशी वाजला घंटा, साऱ्या नगरीत आनंद मोठा. उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. shivaji महाराजांच्या जन्मदिवसानिमित्त तुम्हा सर्वांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय shivaji, जय भवानी. shivaji महाराजांचा विजय असो.